पार्लमेंट सुद्धा संपलंय, विधानसभेचं अधिवेशन संपलंय, त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा पक्ष बांधणी, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी बैठका आणि महानगरपालिका निवडणुका येतील. सरकारच्या मनात आलं असलं, त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे, त्याच्यामुळे ते आता या चौदा महानगरपालिकांच्या निवडणुकांचा निर्णय घेत आहे. त्या संदर्भात पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घ्यावं यासाठी आज दिवसभर आमच्या बैठका आहेत. आणि आम्ही हा जो निकाल आहे विधानसभेचा, त्या निकालावर चिंतन आणि मंथन मनन करण्यापेक्षा पुढे जायला पाहिजे. वर्षानुवर्ष आम्ही निवडणुका लढतोय, पण अशा प्रकारच्या निवडणुका दहा वर्षामध्ये ज्या आम्ही पाहतोय, ज्या पद्धतीने निवडणुका लढवल्या जातात, हे गेल्या सत्तर वर्षात आम्ही कधी पाहिलं नव्हतं. तरीही महाराष्ट्रात असेल, देशात असेल, लाखोच्या संख्येने आम्हाला मतदान झालेलं आहे. ज्याने आम्हाला मतदान केलं पण ते मतदान आम्हाला मिळालेलं नाही असं सुद्धा लोकांच्या शंका आहे. आम्ही तुम्हालाच मतदान केलं आणि म्हणून मग त्या मारकडवाडीसारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी लोकांनी पुन्हा मतदान घ्या अशा प्रकारच्या मागण्या केल्या. या लोकांच्या संतप्त भावना आहेत, त्याचा आम्ही आदर करतो, स्वीकार करतो. आणि आमचं कुठल्या शेवटी राजकीय पक्ष आहे, संघटन आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांना घेऊन आम्ही पुढे जाऊ.
पण जसं तुम्ही आता महापालिका निवडणुकीचा उल्लेख केला, स्वबळाची तयारी असणार आहे का पुणे, पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिका?
बघा, महाविकास आघाडी ही अद्याप आहे ना, ह्या ज्या चर्चा सध्या सुरू आहे अं स्वबळावर लढण्याच्या, त्या आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युतीमध्ये होतो तेव्हाही स्थानिक स्वराज्य संस्था लढताना स्वबळावर लढाव्यात किंवा जिल्हा परिषदा स्वबळावर लढाव्यात अशी एक कार्यकर्त्यांची मागणी आणि भूमिका कायम असते. कारण खाली स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असते, लोकसभेला कमी असते, विधानसभेला परत वाढ, मग खाली परत वाढत जाते. लोकसभेला आमच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये फार खेचाताणी नव्हती, ती विधानसभेला तुम्हाला दिसली असेल. काही जागा ज्या आम्हाला वाटत होतं आम्हाला मिळायला पाहिजे, ज्या आम्ही अधिक चांगल्या प्रकारे लढून जिंकू शकलो असतो, त्या आम्हाला मिळाल्या नाही.
राष्ट्रवादीला मिळाल्या नसतील किंवा काँग्रेसची अपेक्षा असेल. पण आम्ही खेड आळंदीची जागा शेवटच्या क्षणी आम्हाला मिळाली आणि आम्ही ती जिंकलो. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना पूर्ण खात्री होती की जुन्नरची जागा जर आम्ही लढलो असतो तर आम्ही शंभर टक्के जिंकलो असतो जुन्नरची जागा. अशा अनेक जागांवरती शिवसेनेचं पहिल्यापासून एक ताकद आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला वाटत असेल की अमुक अमुक जागा आमच्या वाट्याला आली असेल तर आम्ही जिंकलो असतो. पण आता निवडणुकीत जेव्हा आघाडी असते दोन किंवा तीन पक्षाची तेव्हा हे असं होत असतं. आणि आपल्या देशामध्ये ज्याच्या हातामध्ये ईव्हीएम त्याची लोकशाही असं समीकरण झालेलं आहे. पण ठीक आहे, यातून मार्ग निघेल, पुढे जाऊ.
पण साहेब, महापालिका महापालिका निवड महापालिका निवडणुकीमध्ये तरी कार्यकर्त्यांचं ऐकणार का स्वबळाचं जे?
मग पालिकेला पालिकेला वेढं लागणार का महायुती?
आम्ही नक्की ऐकू. बघा की आता मुंबई महानगरपालिका हा एक फार कळीचा मुद्दा आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना हा एक महत्वाचा फॅक्टर आहे आणि आम्ही दहा जागा जिंकल्या तरी या एवढ्या कठीण परिस्थितीत आम्ही दहा जागा जिंकल्या. आमच्या चार जागा फार कमी मतांना आल्या. मुंबई महानगरपालिकेवरती आम्हाला काही करून सत्ता मिळवावीच लागेल, नाहीतर मुंबई वेगळी होईल. आपण पाहत्या मराठी माणसावर ज्या प्रकारे हल्ले सुरू आहेत.
मुंबईत स्वबळाची तयारी सुरू झाली का जशी काही?
एक महत्वाचा विषय, बाकीच्या पालिकांपेक्षा बीएमसी ही सध्या ऑडमॅन आउट आहे, कारण यंदा तुम्हाला तिथे फक्त भाजपसोबत नाही, यावेळी तुम्हाला तिथे शिंदेसोबत सुद्धा लढावं लागणार आहे. अशा वेळी एक्झॅक्टली तुम्ही स्वबळाचा नारा तुमच्यासाठी महत्वाचा ठरेल, तुम्हाला आता मित्र पक्षांचा सगळ्यामध्ये महत्व बघितलं पाहिजे, स्पेशली विधानसभेच्या.
नाही नाही मुंबई महानगरपालिके मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच, शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचा. आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद.
पुण्याचं काय?
मुंबईमध्ये आमच्या वाट्याला आणखीन काही जागा आल्या असत्या तर आम्ही त्या जागा जिंकलो असतो, ते पण तुम्हाला मी सांगतो. पण तसं होऊ शकलं नाही. आता मुंबईमध्ये आम्हाला लढावंच लागेल आणि आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची जी मानसिकता आहे, मी मुंबईपुरतं बोलतो, याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असं होत नाही. आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर असताना सुद्धा आम्ही महानगरपालिका स्वतंत्रपणे लढलेलो आहोत, स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वतंत्रपणे लढलेलो आहोत. आता त्याच्यातून आम्ही कसं काय मार्ग काढायचा पाहतो. आता पुणे असेल, पुण्यामध्ये असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल, महाविकास आघाडी आहेच. पण मुंबईचं महत्व हे महाराष्ट्रात आणि देशाच्या नकाशावर फार वेगळं आहे. तिथे जर शिवसेनेची ताकद नसेल तर शंभर टक्के आज मुंबईचं ओरबडणं सुरू आहे, उद्या तुकडा पडेल.